नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या दरम्यान झाल्यानंतर पंधरा दिवसासाठी कोणतं पदार्थ जे आहेत ते आपण वर्जित आहेत, म्हणजे कोणते पदार्थ खावे आणि कोणते खाऊ नये ह्याबद्दलचा आज आपण व्हिडिओ केलेला आहे. तर कोणते पदार्थ खावे हे थोडक्यात सोपं आहे की घरी शिजवलेलं उत्तम दर्जाचं अन्न ज्यामध्ये बॅलन्स डाएट असेल, भरपूर हिरव्या पालेभाज्या, अंकुरित मूग, मोड आलेले कडधान्य असतील, पाण्याचं प्रमाण उत्तम असेल, घरी बनवलेलं पदार्थ, पेय सगळे चालतात. मग काय चालत नाही ह्याबद्दल आज आपण बोलतोय. पॅकेटमधलं कुठल्याही पदार्थ किंवा अन्न जे खूप दिवस टिकतं हे अजिबात चालत नाही. मॅगी किंवा इतर भरपूर तेलकट बिस्किटं किंवा अशी जी गोष्ट गोष्टी असतात ज्यांच्यामध्ये आपल्याला खूप प्रिझर्वेटिव्ह आढळतात, अशा गोष्टी सुद्धा पेशंटनी खाऊ नये. त्याचबरोबर जे ज्युसेस पॅक्ड असतात किंवा कोलाज, सोडाज असे पदार्थ सुद्धा नक्कीच वर्जित आहेत. या व्यतिरिक्त मी शक्यतोवर पेशंटना नेहमीच सांगते की तुमचं गॅस्ट्रायटिस किंवा ऍसिडिटी थोडीशी वाढणार आहे, कारण आपण आठ दहा गोळ्या देतोय एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर, त्यामुळे शक्यतोवर घरी खाल्लेलं कधीही पदार्थ उत्तम. बाहेर जाऊन हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये खाणं थोडंसं टाळावं, कारण काही वेळेला बाधू शकतं किंवा इतर त्रास होऊ शकतो पेशंटला. आणि अगदी थोडंसं स्टमक इन्फेक्शन जरी झालं तरी सुद्धा जे आपण एवढ्या गोळ्या घेतोय त्या जर नीट पचल्या नाही तर अपेक्षित गुण पेशंटला येणार नाही. त्यामुळे ही होती लिस्ट कुठले पदार्थ खाऊ नये ह्याबद्दलची. धन्यवाद.